Hello guys, welcome back to our channel.
Welcome back to our channel. तर आज आहे पाडवा.
आणि हे पाडवा असो काही असो, मला कट करायची पद्धत तिची कधी जात नाही.
धरते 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 धरते. आज आहे पाडवा. सो आमचं पाडव्याचं celebration झालं आहे. थोडं मी जात आहे, सो आम्हाला जरा घाई आहे. काही बोलायचं आहे?
हो, बोलायचं ना. सगळ्यांना हॅपी दिवाळी
आणि हॅपी पाडवा.
आणि जे लग्न झालेले लोक आहेत त्यांना हॅपी पाडवा, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
असेच
आणि मला नेहमी असंच कट कर तू व्हिडिओमध्ये पाडव्याच्या दिवशी पण.
घ्या.
हे असं असं कट करत नको जाऊस ना. ठीक आहे, हाईट माझी जरा जास्त आहे पण तरी कट नको करू.
ओके गाईज, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. I hope तुमची दिवाळी खूप छान गेली असेल आणि खूप छान जात असेल. आणि बस, हां, फटाके जरा सांभाळून फोडा.
बी सेफ, फटाके फोडताना सांभाळून फोडा.
तर आम्ही मस्तपैकी पूजा वगैरे केली, छानपैकी ताट रेडी केलं होतं आणि पाडवा होता. सो हा माझा सेकंड पाडवा आहे. मागच्या वर्षी फर्स्ट होता.
घरी
घरी जा.
जा आता, घरी माहेरी जा. काय पाहिजे?
200 रुपये.
200 पाहिजे? 200 नको ते 500 गेले. ए 200 मागितले होते. ए पूर्ण पूर्ण देऊ का तुला? काय दिलं? 4, 5, 6, 7, 8.
ठीक आहे,
ठीक आहे, अजून घे.
नको बस.
नाही घे.
परत घेऊन येणार मी, मला माहिती.
किती झाले?
8.
हा, दे परत. 8000 आहे का ते?
किती?
किती आहेत? मोज ना तू, मोजता येतं ना तुला.
1, 2, 3, 4, 5.
मला तर नाही भेटत बाबा 5000 रुपये असे. मग पहिल्या वर्षी तुला 10,000 दिले होते पाडव्याचे, बरोबर? आता ह्या वर्षी दुसरं आहे, तर ह्या वर्षी मी किती दिले? 5,000. तिसऱ्या वर्षी किती होतील? 2.5. ठीक आहे, 2.5 होतील. त्याच्यानंतर चौथ्या वर्षी होतील 1250. पाचव्या वर्षी होतील 625. सहाव्या वर्षी होतील 312.5 रुपये.
असे ते कमी कमी होत जाणार आहेत. So best of luck.
Best of luck to you. मी परत वाढवेल.
आणि मी काय म्हणतो, मुलींना खांद्याला खांदा लावून काम करायचं असतं, पैसे कमवायचे असतात, नवरा बाहेर गेला फिरायला की त्याच्याबरोबर नेहमी यायचं असतं. मग ओवाळायचंच फक्त मुलींनी का असतं? मुलांना पण चान्स द्या ओवाळायला.
वळा ना मग.
हा, मग द्या पैसे, ओवाळतो.
असं हे नाही, रीती नाही.
असं नाही, असं नाही, असं थोडी.
असो, आमची मजाक मस्ती चालूच असते. तर प्रत्येक पाडवा हा आमचा चांगलाच हो आणि माझ्या नवऱ्याची खूप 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 प्रगती हो, अशीच मी प्रार्थना करेल.
खरं जातेस मजाकमध्ये? नको जाऊस ना.
जेवढं अपसेट त्यांना वाटतंय ना, तेवढं खराब मला पण वाटतं. म्हणजे माहेरी जायची एक्साइटमेंट असते, पण हे असा चेहरा बघून थोडं वाटतं. सो चला, आपण एक आपली एक्साइटमेंट कमी नाही होऊ द्यायची. सो आम्ही निघालो फटाफट. आमची 1 वाजता ट्रेन आहे. तर आम्ही ऑटोमध्ये गेलो, एकदम पॅक होऊन. <laughs> ही धुळेरी स्टाईल आहे. आणि ट्रेनमध्ये म्हणजे सॉरी प्लॅटफॉर्मवरती एवढी गर्दी होती, म्हणजे लक्ष्मीपूजननंतर भरपूर लोकं जातात गावी, तर प्लॅटफॉर्म एकदम फुल भरला होता. आणि जिकडे अशी आपली गावाला जायच्या ट्रेन असतात ना, तिकडे तर म्हणजे असं पाय ठेवायला पण जागा नव्हती. मग नंतर मी रात्री पोचली जवळपास 8:30 वाजता आणि आता माझी मम्मी मला घ्यायला येणार आहे. सो फायनली मी आली आहे माझ्या माहेरी. ओके गाईज, तर काल मी एकदम लेट पोचली. सो त्याच्यानंतर मी काही शूट वगैरे नाही केलं आणि ट्रेनचा प्रवास एकदम छान झाला. खूप जास्त गर्दी होती, खूप जास्त लोकं होते, पण म्हणजे तिकीट वगैरे झालं होतं, सो त्याच्यामुळे मला काही जास्त प्रॉब्लेम नाही झाला आणि खूप छान प्रवास झाला. आणि तुम्हाला जी माझ्या इथे डाग दिसतोय <laughs> तो आता खूप जास्त वाढला आहे आणि त्याचं मला बिलकुल म्हणजे तो असा सहन नाही होत इथे, कारण ते खूप विचित्र दिसतंय आता. असो, जेव्हा जाईल तेव्हा जाईल. ओके गाईज, माझी मम्मीने ना 2 उरलेल्या ब्लाउजांपासून एक छान अशी पिशवी माझी मम्मी शिवते आहे, तर ती मी तुम्हाला दाखवते. म्हणजे माझ्या मम्मीला शिवणकाम वगैरे हे सगळं येतं. आणि आधी आमचं घर त्याच्यावरच चालायचं असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर मग माझी मम्मी जॉबला वगैरे लागली माझ्या पप्पांच्या जागेवर. तर प्रत्येकाला म्हणजे कोणती ना कोणती कला असणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. म्हणजे तुमच्याकडे जॉब आहे अग्री, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीतरी यायला पाहिजे ज्याच्यावर इन केस तुमचा जॉब गेला तर तुमचं घर चालू शकेल. जाऊ द्या, हे असंच होतं. माझ्या मम्मीने एकदम छान पर्स शिवली, तर ती मी तुम्हाला दाखवते.
जरा मी चुकीचं बोलली, दोन उरलेल्या ब्लाऊज पीसच्या कापडापासून बनवली आहे. तर बघू शकता तुम्ही, हे मागचा वेगळा कापड आहे आणि पुढे वेगळा, पण त्याला असं वाटतं की छानपैकी डिझाईन केली आहे, सो त्याच्यामुळे ती छान वाटते. असं उलटी कर ना.
बघा किती छानपैकी पिशवी शिवली आहे मी
<laughs> अर्ध्या तासात.
मंदिरात जाण्यासाठी. और आपण हां, मराठी बोलते मी था.
आपण नाही, मराठीमध्ये बोल. आपण म्हणे येत नाही. नाही, हिंदी बोल, हिंदी बोल.
नहीं, मैंने मंदिर में जाने के लिए ये पिशवी बनाई है. ऑफिस में ही लेके जा सकते हैं आप, दूध लेने के लिए जा सकते हैं, भाजीपाला लेकर आ सकते हैं.
हां, अजून किती भाजीपाला ते अद्रक माल फक्त.
मग नाही मावू शकता ना, एका दिवसापुरता भरपूर होतं.
हिंदी.
एक दिन के लिए बहुत है.
नाही, तू बरोबर बोलते, जे चुकीचं बोलते ते ऐकायचं मला. छान आहे.
सुंदर है. ऐसी छोटी मोटी कला करके रहना चाहिए आपने. छुट्टी पे कुछ ना कुछ करते रहना चाहिए,
कृत्य करते.
करते रहना चाहिए.
ठीक आहे, छान आहे.
छुट्टी बर्बाद नहीं करना चाहिए.
पण ती एवढी मोठी बॉटल ठेवली, ती कशी दिसते त्याच्यात?
थोड़ा कम पड़ गया वो कापड़ थोड़ा.
<laughs> बापरे, डब्बा बी ठेवलाय का?
मग डब्बा भी चाहिए ना उसमें, सब कुछ चाहिए.
चांगले. सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. आपण परत भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. नेक्स्ट व्हिडिओ राहील भाऊबीजेचा, सो तो व्हिडिओ पाहण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या केलं नसेल तर.